सो मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube channel तुमचं हार्दिक स्वागत करताय. मी आता साईनाथ शिर्डीला उतरलेले आहे. वाजलेत चार पाच झालेत. आता ब्लॉग स्टार्ट करायचे इथून पुढे. तर चला भेटूया. बघू शकता आपले सबस्क्राईब भेटलेले आहेत इथे साई शिर्डीमध्ये. साईच्या आशीर्वादाने आपल्याला सबस्क्राईब भेटत आहेत. तर आपण यांना ब्लॉगमध्ये घेतो. चलो, thank you. बघू शकता आपण शिर्डीमध्ये दाखल झालेलो आहे. तर बोला ओम साईराम. चला आता आपण पुढे जाऊया. आता गर्दी एवढी आहे, मला वाटते पाऊस पण आहे वाटतंय. तर सो मित्रांनो बघू शकता ट्रेन खाली झालीत आणि एवढ्या रिक्षाला लाईन लागली आहे. आता पाऊस पण पडला आणि पाऊस चालूच आहे. तर मित्रांनो बघा इथे एवढा आता लफडा होणार आहे ना, तर काय करू, कुठं जायचं आपल्याला तेच कळत नाही. चला बघूया कुठली रिक्षा कुठे काय भेटते. चला स्टेशनला रामराम करूया, बाय बाय. साईनगर शिर्डीला आपण पोचलेलो आहे. तर आपण जाऊया आता पुढे, आपल्याला जायचं आहे. तर सो मित्रांनो बघू शकता आपल्याला रिक्षा भेटलेली आहे. तर इकडे तिकीट काउंटर आहे आणि चला आता आपण जाऊया. तर रिक्षात आपल्याला वीस रुपये, तर वीस रुपयेमध्ये आपल्याला पोचायचं आहे. चला तर मित्रांनो बघू शकताय पाऊस तर चालूच आहे. आता आपण चाललोय रिक्षातनच. बघू शकता श्री साईबाबा समाधान मंदिर परिवार शिर्डी. तर आता आम्ही शिर्डीमध्ये गेट नंबर पाचमध्ये येत आहे. तर आम्हाला काय दर्शन नाही आम्हाला घ्यायचं आहे. वाजलेत साडेचार. तर आता आस्ते आस्ते आम्ही जाणार आहे चहा प्यायला. चहा पिऊन नंतर घरी जायचं आहे, कारण नाशिकला एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, बाप रे बाप, भरपूर थंडी आहे.
जास्त गरम झालं, जास्त गरम वाटतंय.
काय सांगू शकत नाही. थंडीमध्ये तर माणूस गारठून जाईल, कारण एवढे थंडीमध्ये पाऊस पण चालू आहे आणि भरपूर. कारण का मला कोल्हापूर साईडला एवढं वाटलं नाही, पण इथे शिर्डीमध्ये एवढी थंडी वाटली ना मला, बस नाही खाली.
खाली बघ, खाली बघ.
बघू शकता आपण शिर्डीमध्येच आहे, पण साईबाबाचं दर्शन इथून बाहेरचं घेतलं, दर्शन झालं. जय श्री साईराम. बघू शकता आपल्याला चाय प्यायची होती, पण चायची तलप लागली आहे. पण आता चायवाला एक तेवढाच भेटलाय, नशीब आमचं आहे. हे बघा इथं चायवाला आहे, भारी वाटलं आम्हाला. एक चाय पितो मस्त की आणि थंडी उडून जाईल आमची. सो मित्रांनो बघू शकता आपण चाय घेतलाय आणि समोरच बघा मित्रांनो बघू शकता इथे. तर मित्रांनो आहे ना इथे आहे ना या रूमसाठी निश्चित पाटी पाटी लागतात, रूम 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 करून. बोला आम्ही इथे शिर्डीतले प्रॉपर आहेत आणि प्रॉपर शिर्डीमध्ये राहतो. त्यांनी सांगितलं तरी आम्हाला रूम रूम पाहिजे काय, रूम पाहिजे काय. आता नाही बोलत आहे कशाला पाटी पाटी राहायचं.
बघू शकता आपण शिर्डीमध्येच आहे अजून. तर आपल्याला रिक्षा पकडायची आहे इथून. तर इथून रिक्षा गावात जायचं आहे. तर बघूया कुठली रिक्षा भेटते का. रिक्षा तर आलीच नाही अजून.
त्या चालत जात आहेत.
बघा, नाही तर नाही झालं तर चालत जाऊ आम्ही. इकडे बघू शकता इथे नाशिक, मुंबई आणि इंदूर लोकेशन दिलेलं आहे.
The next morning.
मित्रांनो बघू शकता किती वाजलेत आणि आम्ही पंधरा वीस मिनटं झालं आम्ही आता घरी पोचलो आहे. आता बसलो आहे, त्याला चहा नाश्ता करायचा आहे, टाईम आहे आणि बाहेर पण फिरायचं आहे. पाऊस पडतोय पण बाहेर दाखवू आपण, नंतर भेटल्यावर बघू आपण. चला बघू शकता आपण पहाटे पोचलो तो म्हणून शूट नाही केली. तर तुम्हाला आता सकाळचा सात वाजलेत, सकाळच्या पहाटेचा नजारा दाखवतो. बघू शकता इथं हे पण नाशिकलाच आहे शिर्डीमध्ये. आणि हा आपलाच मित्राचाच बंगला बघू शकता आपण. आतमध्ये दाखवू, इकडे पण बंगला आहे, इकडे एक बंगला आहे. बघू शकता एवढा मोठा बंगला आहे बांधलेला आणि वरती टॅरेस आहे. तर बघूया आपण पुढं आतमधल्या पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, टॅरेसवरनं पण दाखवतो. मित्रांनो बघू शकता आपण आता शिडी चढतोय, टॅरेसवर जातोय आम्ही. टॅरेसवरचा नजारा दाखवतो. बघा इथे असंच बांधले मस्त की टॅरेस आणि एवढं छान बांधले, जागा घेऊन मस्त, किती भारी वाटते एकदम. एवढा मोठा लमसम टॅरेस आहे. इकडं पण टॅरेस आहेत सगळे, असंच गावाला अशाच टाईपमध्ये टॅरेसच असतो. आणि बघू शकता नजारा गावच्या टाईपचाच. तर कसं वाटते ते तुम्ही बघा आणि मला सांगा कमेंटवरून. ते बघा इथे शेती आहे, बघा किती छान वाटते एकदम. मी सकाळी जर आलो तो शिर्डीतून रिक्षा पकडली, तिथे ॲक्च्युली दहा रुपयांनी इकडे येतो, पण आमच्याकडनं त्यांनी शंभर रुपये घेतले. म्हणजे बघा काय नव्वद रुपयाचा तोटा झाला आमचा. दहा रुपये जिथे येत होतो आम्ही तिथं आम्ही शंभर रुपये घातले रिक्षाला. बोलत चला बोलत जाऊया, अंधार आहे, पहाटेच उतरलो होतो साडेचारपर्यंत, तर बोल जाऊया बोला. आता काय गाड्या रिक्षा बिक्षा एक पण नाहीत. मग आता शंभर रुपये देऊन आम्ही आलो इथपर्यंत. चला पुढे आपण दाखवू काय ते. बघू शकता मला चाय तिसरी टाईम चहा झाली. आणि आता आपण रूम बघूया कसा बांधला आहे बघ, एकदम मस्तपैकी. तर आपण तुम्हाला घर दाखवतो. घर बघा इकडे बघू शकता, इथे बेसिंग आहे, आंघोळीचं आणि बाथरूम आहे मस्त बघा इथे. आणि पण रूम बघा, मस्त रूम आहे.
आमचा भाचा मला युट्यूबला दाखव, मोबाईल मध्ये गेम खेळण्याचे.
आणि हा त्याचा भाचा, माझ्या साडूचा, म्हणजे माझा मित्राचाच मुलगा आहे, असं काय नाही. हो, एवढा मस्तपैकी गावाला जे भेट बांधलं की. आणि हे इकडे किचन आहे, किचन पण भारी आहे आणि पूर्ण शेतीच्या बाजूलाच आहे किचन, बघू शकता इकडे. आणि एवढं भारी वाटतं ना बघण्यासारखं. चला मित्रांनो, अजून पुढे व्हिडिओ आपल्याला बाकी आहेत. आता आमच्याकडं आता इटल्या नाश्त्याला आलेले आहेत, बघू शकता. आंघोळ ते केली होती, आता आम्ही फ्रेश ब्रेश झालो, आंघोळ बिंघोळ केली आणि एक इडली एक इडली आता बघूया आपण टेस्ट करून.
मी पहिले आंघोळ मीच केली.
आणि छान झालेले. सकाळचा नाश्ता करा, इडल्या बिटल्या खावा. चला, व्हिडिओ कॉल चालू, व्हिडिओ कॉल चालू. मित्रांनो बघू शकता आपण कारखाना कारखाना बघायला जायचा आहे. आता तो कारखाना पहिला चालू होता आणि आता आता बंद पडला आहे. तर पण आपल्याला जर मोस्टली जर कारखाना बघायला जर भेटला तर आपण कारखाना बघायला जाऊया आपण. तर तिकडेच आहे. गाय आहेत आणि पाऊस थांबलाय, ऊन पण पडले आणि आता वाजलेत सव्वा नऊ. तर आपण जायचं आहे तिकडे कारखान्यात जाऊन बघून यायचं आहे. चला जरा. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला जायचं होतं इकडे, पण आम्ही आलो गेलो तिकडे गेलेलो.
चालू आपण कंपनी कंपनीत चालू
तर आता कुठल्या जंगलातनं घेऊन चाललाय, बघू शकता कुठं जंगल बिंगल आहे.
नाही, कंपनी आहे सोमया कंपनी.
तिथनं आता जाऊया आम्ही, बघूया कुठं पा मित्र आहे माझा, तो जुना कारखाना होता, बघू शकता मित्रांनो.
अरे जुना कारखाना आहे.
चला आता आपण चाललोय, कारखानाच आहे आपण. आणि हा जो कारखाना जो आहे तो सोम्या कॉलेज आहे ना, हॉस्पिटल, त्याचाच ही जागा आहे, त्याच मालकाची आहे ती.
त्या माल त्या मालकीचा
एवढी मोठी जागा आहे बघा, एवढी मोठी आहे, एवढी इथपर्यंत आहे. त्या टोकापासून आम्ही जे निघालो होतो ना तिथून, तेवढी तिथून ते तिथपर्यंत आहे.
एक
हे बघायचं. आणि हा कारखाना इथे आहे, म्हणजे साखर कारखाना आहे. साखर कारखाना आता बंद झाला आहे, तरी आपण त्यातली शूट करूया कारखान्याची, बघूया कशी काय ती.
पूर्वी चालू होता.
कारण बघा वडा झाड केवढं मोठं आहे, काय वाटतं एकदम भरलेलं एकदम, बघा एकदम पसरलेलं, एकदम एकदम पसरून गेलेलं आहे.
कारखानाच होता, कंपनी, साखर कारखाने आपली एवढी मोठी कंपनी आहे. आता बंद पडलेत तर सगळ्यांचे कामाचे वांदे झालेले आहेत आणि नोकऱ्या नाहीत, तर काय करणार काय. बघा कारखाने बंद व्हायला आले तर कसं व्हायचं. बघा तुम्हाला दाखवतो मी कारखाना. मित्रांनो एवढा कारखाना मोठा साखरेचा आहे, पण आता त्यात साखर बनत नाही.
Main gate.
आणि हा मेन गेट आहे साखरेचा. तर आपल्याला काय ओरिजिनल दाखवता आलं नाही, पण मी नेक्स्ट टायमाला मी तुम्हाला ओरिजिनल साखरेचा कारखाना दाखवणार आहे, कशी साखर तयार होते ती. आपण तिकडून पण आलो पाठीमागून, तरी पण आपला उलटा सुलटा फिरतोय. तर आता आपण पुढे जाऊया परत, चला बघूया. शकता माझा चाय आता कमी कमी सहा सातवा चाय असेल, कारण आता मी चाय पिऊन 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 आहे ना वैतागलोय आता. लय गावाला आलं की हेच प्रमाण असते, गावाला आलं की चाय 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 पिया. मित्रांनो आता आम्ही निघालोय, आता कुठं जायचं आपल्याला?
पाटावर.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला जायचं नदीवरती, तर नदीची आपण शूट करूया तिकडे. चला मला पाडून फिरू नको रे बाबा, चला जाऊया. तसं मित्रांनो बघू शकता हा एवढा मोठा परिसर तुम्हाला दाखवतो नदीचा. त्याला इथे गावच्या भाषेमध्ये पाटाचा पाणी बोलतात. आणि हाच पाणी पिण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी पण तिथं ते आपल्याला फिल्टर होऊन गावात पाणी हा प्यायला सगळा जातो. आणि बघू शकता तुम्ही एवढं वातावरण छान आहे आणि आभाळ आता एकदम हे झालेलं आहे, कसं वाटतं की पाऊस पडेल असं वाटतंय, पण तरी पण आम्ही तुम्हाला गावातले एवढे व्हिडिओ शूट करून दाखवले. बघा तिथपर्यंत नदी आहे पूर्ण, तिथपर्यंत ही बघा गोल बाजूने एवढी, आणि इकडे पुढे गाव आहे, बघू शकता इकडे. तर चला भेटूया. तर आम्ही आहे ना गाव फिरून तुम्हाला दाखवणार आहे गावात व्हिडिओ थोडी छोटी छोटी. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्वारीची बाग हे लावलेली, लागवड लावलेली आहे. आणि मंदिर बघा, आणि एवढं भारी मंदिर आहे गावात. मंदिर कसं आहे ते नाव दिलं नाही, पण तरी पण चांगलं आहे. मित्रांनो बघू शकता हा पाणी एवढं बघा, एवढं फास्ट आहे, फोर्स पावसाचं पाणी आहे. आणि एक तिकडे आहे, बघू शकता दोन्ही ठिकाणी, तिकडे पण रस्ता आहे आणि इकडे पण पाण्याला जायला रस्ता आहे. इकडचा फोर्स जरा कमी आहे, पण तिकडे एवढा जोरात आहे. आणि बघा इकडे काय भारी वाटते, कपडे धुवायला पाणी इथे वापरतात गावातले लोक, आणि पाण्याची कमतरता आहेच नाही इथे. आणि एवढं छान वाटतं ना या गावात. बघा इथे तिथं तर तेवढंच आहे, तो पण पाणी मला वाटतं त्या एरियात दिलेलं आहे गावात, आणि हा इथल्या गावात गेलेला आहे. मंडळ शिर्डी बघू शकता, आणि एवढं मोठं आहे, बघण्यासारखं आहे.
बघू एकदम. आणि वातावरण एवढं चांगलं आहे ना, भरपूर चांगलं आहे बघा एकदम. इकडे पण बघा काय काय लावलेलं आहे गावच्या, बघा मंदिर गावचं आणि बजरंगबलीचंच आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे जो आहे ना एवढे झाडं मोठमोठे आहेत ना आणि बघण्यासारखे आहेत. आणि जास्त करून वडाचे. आणि इकडं बघा एवढा परिसर मोठा एकदम आहे. आणि आपण एवढं लांब आले गावात, तिकडचं तुम्हाला नजारा दाखवतो मी. तर मित्रांनो आता आपण चाललोय परत घरी. जेवढं शूट केलंय व्हिडिओ आणि आता तेवढं तुम्हाला दाखवून मी तुम्हाला दाखवतो पुढे. चला आता इकडे गावात कचऱ्याची गाडीची सिस्टम बघा आणि लाऊडस्पीकर लावून म्हणजे गावात कचरा कसा टाकतात आणि हे सगळ्यांनी दारोदारी या आणि कचरा टाका, हे चांगले अभियान आहे, अभियान स्वच्छता चांगली आहे बघा. हाच गाव आहे अजिंक्य नगर. रात्रीच्या वेळी दाखवलं नाही, आता तुम्हाला हा गावातला दाखवतो बोर्ड. या गावात आम्ही आलोय. तर आम्ही जातोय फिरत फिरत, बघू शकता रात्रीच्या वेळी आम्हाला काहीच कळलं नाही, एवढं लांब आहे ते, कमी कमी दोन किलोमीटर आहे. आणि मित्रांनो बघू शकता मुंबईला एवढी कडुलिंबाची झाडं नाहीत, ते पण ते हे बघा इथे लाईनशीर झाड आहेत. तिकडं पण झाड बघितलं. आणि जास्त करून या शिर्डीमध्ये नाशिकमध्ये आहे ना कडुलिंबाची झाडच जास्त आहेत, ह्याचं उत्पन्न जास्त आहे. मित्रांनो बघू शकता गावचं वातावरण वेगळंच वाटतं एकदम, बघा किती छान आहे. बघू शकता ज्ञान तीर्थ म्हणजे एक मंदिरसारखं म्हणजे काहीतरी आहे. तर तुम्हाला दाखवतो मंदिर तिथे. तर बघू शकता तुम्ही एवढं भारी बांधले, पण काय आहे त्याचं काय आम्हाला माहिती पडलं नाही. तर सो मित्रांनो बघू शकता हा जैन मंदिर आहे आणि कृपया मॅसेज दिलेला आहे बघा, बघू शकता. आणि एवढं भारी वाटते, मस्त वाटते एकदम एकदम भारी. एवढ्या जागेमध्ये यांनी एवढं इथे मंदिर म्हणजे जैन मंदिर उभा केलेलं आहे, बघू शकता इथे. मी आतमध्ये जात नाही कारण आतून तुम्हाला जात नाही, मी बाहेरनं दाखवतो फक्त, बघू शकता इथं. चला शकता हा जो आलाय शिर्डीकडनं आलाय आणि हा गेलाय कोपर आणि हा गेलाय स्टेट मुंबईला. तर आम्ही ह्या रोडला इथे थांबले, नाशिक हायवे रोडला. तर आम्हाला जायचं तर नाही आहे, पण आम्ही जाणार मोस्टली ट्रेननीच, पण आम्ही तुम्हाला इथलं लोकेशन दाखवतो. तर चला बाय. मित्रांनो बघू शकता आमचं पोट जरा बिघडलंय, त्याच्यामुळे आम्ही आज सोडा घेतलाय जरा पचण्यासाठी. तर आपण आलोय हायवे रोडलाच. सो मित्रांनो बघू शकता आम्ही आता सोडा पितोय, बरं वाटतंय जरा. आणि ही बघा आपली लाल परी, नवीन मॉडेल. चला सरडा बघा केवढा मोठा आहे, तुम्हाला झूम करून दाखवला आहे. तर बघू शकता केवढा मोठा आहे बघा. आणि कलर बघा काय बदली केला बघा त्यांनी. कलर बघा पूर्ण ऑरेंज ऑरेंज केला त्यांनी कलर, बघितला का? शकता मी तिथे एक सरडा दाखवला आणि आता इथे एक सरडा आहे बघा, झूम करून दाखवतोय मी, केवढा मोठा बघा इथे. गावामध्ये हेच असते. तो बघा कसा पळालाय, बघू शकता तो कसा बघा जातोय आणि काय त्याचं ते वैशिष्ट्य आहे काय माहिती नाही. एक टाकली नाही व्हिडिओ, हां एक टाकली आहे.
आम्ही मुंबईवरून निघालो होतो.
मित्रांनो आता एक वाजला आहे, आता जेवायला बसायचं आहे. आपण जेवायचं आणि जेवताना पण आपण शूट करू.
अरे कहना क्या चाहते?
मित्रांनो बघू शकता चपाती, कुरड्या, भजी आणि वांग्याची भाजी. इकडे पण तेच आहे. तर आम्ही जेवायला बसणार आहे, बघू शकता आता. तर आपण टेस्ट जेवायची घ्यायची कारण वांगं आम्हाला आवडते भरपूर. तर बघूया, चला खाऊया आपण. मित्रांनो बघू शकता माझ्या गळ्यामध्ये साप आहे बघा इकडे. हो
अबे ओ दिवाली की फुलझड़ी.
सो मित्रांनो बघू शकता ही आपली चिली बिली आहे, ती आपली सबस्क्रायबर आहे यूट्यूबला. मग तुम्ही काय बोला यूट्यूब चॅनलला तुम्हाला घेतल्याबद्दल काय माहिती द्याल का मला? काय एकदम कसं वाटतंय बोल काहीतरी, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चला शकता मार्केटमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आठवड्याचा बाजार हा एवढा भरलेला असतो. तर आपण मार्केट अर्धा फिरू, इकडे तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. हा एवढा मोठा बाजार असतो मा नाशिकमध्ये मार्केटमध्ये. आणि आज आपण फर्स्ट टाइम आलो आहे आणि तुम्हाला मार्केट दाखवतो, पूर्ण मार्केट आहे बघा. आणि आठवड्याचा बाजार असतो हा, फिशचा बाजार आहे. इकडे मच्छी आणि इकडे भाजीपाला, म्हणजे जे जे काय असेल ना ते सगळं आहे. चप्पल विप्पल इथे बघा तुम्हाला दाखवतो मी, एवढा मोठा बाजार आहे. मित्रांनो बघू शकता इकडे बघा सेल लावला शंभर शंभर रुपयाचा. आणि मार्केटमध्ये असंच असते काय, सेल सेल लावतात. इकडे बघा नळ्या बिळ्याच्या आहेत, तिकडे भाजीपाला आहे, इकडे पण भाजीपाला आहे. बघू शकता इथं लसूण आहे. आणि मित्रांनो बघू शकता इथं पण भाजीपाला. आणि बघा मार्केट एवढं मोठं आहे मार्केट नाशिकमध्ये, बघू शकता एवढं. मी थोडक्यातच मार्केट दाखवतो तुम्हाला फिरून. फक्त मार्केट बघा, इकडे पण मार्केट आहे, तिकडे पण आहे. इथं बघा आंबे आहेत, बघू शकता इथं आंबे लागलेले आहेत. इकडे मूग मटकी कडधान्याची आहे.
बघू शकता मार्केट भरपूर मोठं आहे. चला, मी थोडक्यात तुम्हाला मार्केट दाखवलेलं आहे. आता आपण जाऊया घरी जाऊया आता. चला, एवढं मोठं तुम्हाला मार्केट दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मार्केट दाखवलेलंच आहे. आता चाललो घरी आणि एवढं मोठं मार्केट आहे आणि बघू शकता तुम्ही, आठवड्यामध्ये हा पहिल्याच आठवड्यामध्ये असतो मार्केट. चला जाऊया आपण. मित्रांनो, मी आता मार्केट फिरून आलेलो आहे. तर मी तुम्हाला मार्केट दाखवलेलं आहे, केवढा मोठा मार्केट आठवड्याचा भरत असतो. तर चला भेटूया. मित्रांनो, बघू शकता आम्ही येताना एक बॅग ती बॅग आणली होती आणि आता बघतोय तर दोन गोण्या आणल्यात. आणि माझा जो साडू आहे आणि त्याचा भाऊजी म्हणजे बहिणीचे मिस्टर, त्यांनी त्याला ते तांदूळ आणि चेवारी घरी दिलेली आहे. तर आम्हाला आता कसं घेऊन जातं ते विचार पडले, बघू शकता इथे. चला, आता शिर्डीचा प्रसाद आम्ही घेतला आहे. यांनी घेतला, मी नाही घेतला प्रसाद, यांनीच घेतला आहे. मला ना, मी आता फक्त एक प्रसाद पण खातो. तर सो मित्रांनो, बघू शकता आपल्याला ट्रेन भेटलेली आहे. आता आपली ट्रेन तीच आहे ती दादर ते साईनाथ शिर्डी. तर आपण शिर्डीत आता आपण जाणार आहे. आता आपल्याला ब्लॉग थोडेच बनवायचे आहेत, जास्त नाही. आता आपली थोड्याच मिनिटांनी ट्रेन चालू होईल. तर चला. हो मित्रांनो, मला व्हिडिओ एंड करायची होती. मी नाशिकवरनं आलो आणि पहाटे चार वाजता उतरलो. व्हिडिओ एंड करायची होती पण व्हिडिओ एंड नाही केली. मी आता आलो, आत्ता झोपलो येऊन आणि फ्रे फ्रेश झालो आणि फ्रेश होऊन आत्ता मी व्हिडिओ एंड करतो. ज्यांना व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.